हाय हॅलो नमस्कार, मी सुनील. आज बघा तुम्हाला परत मेंढरा जातो. आज तिसरा दिवस मेंढरा काढला. काल गेलो होतो पुण्याला, कंपनीचं काम होतं म्हणजे माझ्या जॉबचं. ते काल दिवसभर सकाळी जवळपास पाच वाजता गेलो तर संध्याकाळी पहाटे आता तीन वाजता आलो. पण आता परत मेंढराकडे आलो आहे, तिसरा दिवस आहे. बघा याच्यात काही नवीन तर काही नाही, असं सेम तोच व्हिडिओ चालू आहे. मेंढराला खायला बी प्रॉब्लेम जास्तच. तुमच्या इकडे काय असेल तर का सांगा कमेंटमध्ये, कुठून कोणत्या एरियामध्ये काय चालू आहे मेंढराला, म्हणजे आम्ही येऊ शकतो तुमच्या इकडं. आणि मग कोणी पण मेंढरावाले कोणी असेल किंवा शेतकरी सांगू शकता की ह्या मेंढराला आता सध्या इकडे खायला काहीच नाही. बघा पूर्ण गवत वाळून तर गेलं आहे सगळं, काय राहिले इथं. थोडाफार पाणी पडला त्याच्यामुळे थोडंफार हिरवं दिसतंय, नाही ते पूर्ण असंच मस्त एरिया ना. बघ सांगा कोणी कमेंटमध्ये करून, तुमच्याकडे असेल कुठं काय शेती, तुमच्या वावरात कांदे वगैरे मेंढराला चारायला कांद्याची पात. अजून तरी दहा दिवस आहे, दहा दिवस अजून आपण व्हिडिओ बनवू शकतो मेंढराकडे. नंतर मी तर जॉबच करणार कंटिन्यू आता, पण दहा दिवस सुट्टीवर त्याच्यामुळे आलो मेंढराकडे. जवळपास आता काय इकडे एवढं तर फिरलं जवळपास, वा काल पुण्याला झालो होतो, त्याच्या अगोदर बिहारमध्ये होतो, जवळपास पूर्ण भारत फिरून झाला माझा. पण काय बाहेर फिरल्याशिवाय नॉलेज भेटत नाही, बरोबर का नाही. मेंढरं तर दररोजचेच दररोजच वळीत आपण सर्वजण वळ वळता मेंढर ज्यांच्याकडे ते. पण काहीतरी नवीन काल भेटला टाईम तर गेलो, कंपनीचं काम होतं, पुण्याला गेलो. Coca Cola number one company सर्वात मोठी पुण्यामध्ये, तिथं गेलो होतो. मस्त गेलो हॉटेलला, जेवण वगैरे रेस्टॉरंट, मस्त एन्जॉय केला. आज म्हटलं चला मेंढर का जाऊ म्हटलं, मेंढर नुसते पळत आहे. चला काय गुड बाय. एवढाच व्हिडिओ काढायचा होता, दुसरं काही नवीन काही नाही. दररोज दहा दिवस आपल्याला असाच व्हिडिओ बनवायचा. मस्त कमेंटमध्ये करा फक्त तेवढं काय खायला असेल तर तुमच्या इकडं मेंढरा शेतकरी वगैरे.